भावांनो बहिणींनो, ज्या दिवशी तुम्हाला 1 रुपयाचा पीक विमा भेटन, ज्या दिवशी तुम्हाला हे 5 रुपयाचं दुधाचं अनुदान भेटन, ज्या दिवशी तुम्हाला फुकट तलाठी ऑफिसमधून उतारा काढून भेटन, त्या दिवशी हा गावठी नाना व्हिडिओ काढायचे बंद करून टाकीन. कारण मला माहिती आहे हे सरकार किती निर्लज्ज आहे. हे सरकार तुम्हाला काहीच देणार नाही. 5 रुपयाच्या दूध अनुदानाचं तुम्हाला फक्त आता गाजर दाखवलेलं आहे आणि ते गाजर मस्त चोपडं करून तुमच्याच ढोंगणात घालून देणार आहे. तुम्हाला 1 रुपयासुद्धा भेटणार नाही. आणि जर भेटला ना त्या दिवशीपासून व्हिडिओ बंद करून टाकीन. हे आपलं तुम्हाला ओपन चॅलेंज. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मी तुम्हाला आधी एक गोष्ट सांगतो, ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे सत्तेत बसलेले जे लोक आहेत त्यांचा भामटेपणा तुमच्या समोर कसा उघड करायचा हे आजच्या व्हिडिओत मी सांगितलेलं आहे तुम्हाला. तेव्हा तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की आणि शेवटपर्यंत बघा. तर एक गाव होतं, लय सुखी समाधानी गाव. त्या गावात एक शेतकरी राहायचा आणि त्या शेतकऱ्याला घोड्याचा लय नाद होता. मग त्याच्याकडे एक घोडं होतं. तो त्याला दररोज समजा जीव लावायचा, हरभरे बिरभरे खाऊ घालायचा. एकदम घोडं लय हुशार, सगळं व्यवस्थित. तर एक दिवस त्या गावात एक भामटा आला. मी भामटा म्हणलो बरं का, भाजप नाही म्हणलो, ध्यानात घ्या. भामटा आला त्या गावात. तर त्या भामट्याने काय केलं, दिवसा त्या घोड्याकडे लक्ष दिलं आणि रात्री घोडं चोरलं. घोडं चोरून नेलं. घोडं चोरल्यानंतर हा शेतकरी लय रडला, पण आता पर्याय नाही ना, चोरापुढं कोण काय करीन. घोडं चोरून नेल्यानंतर चोराना घोडं आहे का बाजारात नेलं. बाजारात नेलं न घोडं बांधलं एका खोट्याला. तिथं दुसरा एक माणूस आला, गिऱ्हाईक. ते गिऱ्हाईक आलं आणि ते म्हणे केवढ्याला द्यायचं घोडं? ते म्हणे एवढ्या एवढ्याला द्यायचं बुवा. कोण म्हणलं? ते भामटा, त्यानं घोडं चोरील होतं ना. तो त्या पुढच्या गिऱ्हाईकाला काय म्हणे, मला एवढ्या एवढ्याला द्यायचं बुवा. पुढचा म्हणे पण घोडं चालतं का, घोडं अंगावर बसून देतं का? ते म्हणे हां, ते अंगावर बसून देतं, घोडं चालतं बी म्हणे, चक्कर मारून पाय, ते काय चोरीचं आहे का म्हणे. कोण म्हणतं? चोर. घोडं चोरेल. आलं ना तुमच्या ध्यानात? मग त्यो ते पुढचं गिऱ्हाईक म्हणे थांब मला चक्कर मारून पाहून दे. ते बसलं त्याच्यावर, टाकली मारली थाप, गेलं घोडं घेऊन. अर्धा तास झाला, 1 तास झाला, 2 तास झाली, ते गिऱ्हाईक काय घोडं घेऊन आलंच नाही.
ह्या चोराच्या शेजारी दुसरा एक जण घोडी ऐकायला होता. तो त्याला म्हणला, तुमचं घोडं ऐकलं काय हो? ते म्हणे हा. केवढ्याला दिलं? म्हणजे जेवढ्याला आणलं होतं का तेवढ्यालाच दिलं. तुमच्या ध्यानात आलं का? म्हणजे आणलं कसं? चोरून. गेलं कसं? चोरून. म्हणजे मला असं सांगायचंय का बुवा, अनितीना, अनियमाना, बेकायदेशीर जे लोक सत्तेत बसलेले आहेत का, त्यांनी चोरी करून, भामटेपणा करून ते सत्तेत बसले. मग त्यांची सत्ता कशी जाणार आहे? ह्याच पद्धतीनं जाणार. त्यांचे पाप आहेत ना, ते पाप असेच धुळीला मिळणार म्हणजे मिळणार, हे ध्यानात घ्या तुम्ही. असे कोणती गोष्ट घ्या तुम्ही, एखाद्या गोष्टीचा जर अतिरेक झाला ना तर त्याचं वाटोळं फिक्स आहे. काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात, देशात लय दिवस होतं, लोक वैतागले त्यांना, म्हणून त्यांची पलटी मारली, बरोबर आहे का नाही? तसंच आता ही जी ज्या गोष्टीचा अतिरेक होणार ती गोष्टी संपणार, ती गोष्ट संपून जाणार, ती गोष्ट अस्तित्वात नाही राहणार. तसंच ही म्हणजे यांनी सत्ता चोरून आणली घोड्यासारखी, गेली फुकट, आणली फुकट, गेली फुकट. आलं का तुमच्या ध्यानात? तशा ह्या गोष्टी. आता मला सांगा तुम्ही, त्यांनी काय चालू आहे सध्या शेतकऱ्याच्या बाबतीत? फक्त शेतकरी मारायचं काम चालू आहे. मला एक उदाहरण द्या, एक का त्याच्यातून त्यांनी असं दाखवून दिलं का आम्ही शेतकऱ्याचं सरकार आहे आणि शेतकऱ्यासाठीचं सरकार आहे, अशी एक त्यांची योजना मला दाखवून द्या. तुम्हाला एक योजना त्यांची पाहायला भेटणार नाही. का? घर फोडून बनवलेलं सरकार आहे ना ते. कुणाच्या तरी घरात डाका टाकून तिथून लुटलेली संपत्ती तुम्ही जास्त दिवस तुम्हाला उपयोगीच येऊ शकत नाही. हा नियम आहे निसर्गाचा. आणि तुम्ही जर आता एक गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही, जर एखाद्या माणसाने त्याच्या बापाला मारलं, हे पाहतं कोण? त्याचं पोरगं पाहतं ना. मग ते पोरगं उद्या काय करणार आहे? ते बी याला हाताखालूनच काढणार. म्हणजे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे सार. आलं का तुमच्या ध्यानात? ही तशी गोष्ट आहे.
ह्या लोकांनी उद्धव साहेबांचं चांगलं चाललेलं घर फोडलं. आता त्याच्यात त्यांची जेवढी चूक आहे तेवढीच जे फुटले गाभडं त्यांची तेवढी चूक आहे ना, आहे का नाही? आता 5 रुपयाचं अनुदान, इतका मोठा टांकीनवाडा चालू आहे का बाबा बाबा, कुणीकडं जावा शेतकऱ्याला फक्त म्हणायचं हॅलो, पाहुण्याला एखाद्या फोन केला का, हॅलो काय चालू हो, काही नाही ते गायांना आहे ना बिल्ले मारायचे आणि त्याचं आहे का ते आधार कार्ड झेरॉक्स, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, तो बिल्ला नंबर, ते आहे का सरकारी दवाखान्यात नेऊन द्यायचं आहे, ऑनलाईन करायचं आहे. अरे काय काय ऑनलाईन करायचं आहे मला एक सांगा तुम्ही. अख्खा शेतकरी ऑनलाईन करून टाकला तुम्ही, फक्त शेतकरी. मला एका गोष्टीचं उत्तर द्या भावांनो बहिणींनो, विचार करा बरं का तुम्ही, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, ही गोष्ट किती खरी आहे आणि किती खोटी आहे हे तुम्ही मला सांगा. <coughs> हा बा, शिक्षक लोकांची शाळा सकाळी 9 वाजता उघडती, बरोबर आहे? बँकीवाल्याची ड्युटी 11 वाजता चालू होती. मग माझ्या शेतकरी बापानीच काय पाप करेल का त्याची ड्युटी 24 तास असून पण त्याला रात्रीच लाईट भेटती का? त्याला थंडी वाजत नाही का? त्याला गारवा नाही वाजत का? रात्री इचूकाटा त्याला डसत नाही का? हां, त्याच्या शेतात बिबटे नाही का? का मग यांना थंडी वाजती म्हणून यांची ड्युटी 24 तास नाही राहत, यांची 8च तास ड्युटी राहते, ती बी दिवसा राहते. मग माझ्या शेतकरी बापाची ड्युटी 24 तास असून पण रात्रीचीच लाईट त्याला का दिली जाते? बर, लाईट देताना बी आग्याचा बोचा तरी जादा चमकन एवढी, याच्यापेक्षा कमी बल लागलेला अशी लाईट देता तुम्ही. मग त्या शेतकऱ्यांनी काय करायचं सांगा तुम्ही? आणि लाईट बिल भरलं नाही म्हणून त्याच्यावरच केसेस दाखल करणार तुम्ही. ही वस्तुस्थिती, हे खोटं असलं तर तुमच्या पायातली चप्पल काढा मा तोंड फोडावं. काय सांगावं तुम्हाला? अहो शेतकऱ्याला तुम्ही रात्रीची लाईट देता, शेतकरी तुम्ही तुमच्या घरात ढाराढोर झोपाता आणि तो शेतकरी तुमचे पोटं भराय करता जातो राव. काय खरं आहे का खोटं आहे मला सांगा तुम्ही. रात्रभर पाणी भरितो, परत दिवसा त्याची ड्युटी आहेच चालू आणि त्याच्या मालाला भाव नाही.
त्याच्या मालाला भाव नाही. सरकारने नियम काढलेले आहेत, रेशन कार्डावरती फुकट भेटतं सगळं, गहू तांदूळ तेल. मग जर तुम्हाला रेशन कार्डावरती गहू तांदूळ फुकट भेटणार आहे तर शेतकऱ्यांनी विकायला काढलेले गहू तांदूळ कोणी घेणार आहे का? मग काय शेतकऱ्याला काही, शेतकऱ्याकडे लक्ष द्यायचं नाही कोणाला. फक्त शेतकरी म्हणजे एक आपण नाही का मंदिरात एक घंटा राहते ना, कोणी जायचं वाजवायचं टांग टांग, ती घंटा म्हणजे शेतकरी झालेला आहे, कुणी वाजवायची. विचार करा तुम्ही, शेतकऱ्याला खायची सुरुवात कुठून होती? ज्या वेळेस शेतकरी त्याच्या वावराची मशागत करायची, मग तो ट्रॅक्टरवाल्याला सांगतो 2000 रुपये एकर नांगरट आहे, ध्यानात घ्या तुम्ही, आहे का नाही? आणि सरकारने किती ट्रॅक्टर काढू द्या, पण जी बैलाची मेहनत होती का ती आहे का आज? का नाही सांगा तुम्ही. अहो ह्या वर्षी मी बाई इथं ऊस होता माझा, तुम्ही पाहिलेलं आहे व्हिडिओत, मशीननं ऊस तोडला का? या वर्षी ऊस तोडणाऱ्या टोळ्याच नाही आल्या. का नाही आल्या? तर हे सरकार त्यांच्यासाठी काही उपाययोजनाच राबवित नाही, तर मग त्या टोळ्या तरी कसं काय ऊस तोडायला येत्या? मग मी मशीननं ऊस काढला, तर काल मी व्हिडिओ बनवला नाही त्याच्यावर. काल आहे का कमीत कमी समजा माझा 0.75 एकर 1 एकर भरच ऊस होता, इतकं नुकसान झालं. कालच्या काल 3 बैलगाड्या भरत्यान एवढे ऊसाचे टिपरं निघाले एक एकरात, आणि अजून तेवढेच निघतील. म्हणजे जर एका एकरात 3-3 टन नुकसान व्हायला लागलं, बरं भाव काय आहे तुमच्यावाली? 2300 2400 2500 रुपये भाव देता शेतकऱ्याला तुम्ही, आणि साखर 45-50 रुपये किलोनं साखर विकती. फक्त त्याच्या मालाला भाव नाही तुमच्याकडं, बरोबर आहे ना? फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही द्यायचा, बाकी तुमचं मौज मजा ओके चालू आहे. आणि तुम्ही सकाळी झोपेतून उठले का पहिलं तुम्हाला लागतो चहा, चहाला चहापत्ती शेतकऱ्याच्या वावरातून येते, साखर शेतकऱ्याच्या वावरातून येते, त्याला तुम्हाला आलं लागतं, आलं ते शेतकऱ्याच्या वावरातून येतं, पाणी शेतकऱ्याच्या विहिरीचं येतं, आणि चहा तुमचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गिळायला लागतं, त्याच्यातली भाकर शेतकऱ्याच्याच वावरातून येते, तुम्हाला जे कालवण लागतं भारी शेतकऱ्याच्याच वावरातून येतं.
मारायचा फक्त शेतकरी. तुम्हाला काय, फक्त तुमच्या डोक्यात काय आहे? शेतकरी जागला नाही पाहिजे. आणि नावं बी काय भारी आहे शेतकऱ्याला, बळीराजा. इंग्लिशमध्ये तर त्याच्याहून भारी नाव आहे फार्मर. फार्मर, जो फार मरतो किंवा तू फार मर तो फार्मर. नाव काय भारी आहे शेतकऱ्याचे. आणि बाहेरच्या देशात जाऊन काय सांगायचं माहिती आहे का? आपले प्रधानमंत्री बाहेरच्या देशात म्हणतात, आमचा देश म्हणजे हा कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान, जिथं शेतकऱ्याला झाट किंमत आहे, असा आमचा देश हा कृषीप्रधान देश आहे. जिथं शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही तो आमचा देश कृषीप्रधान देश आहे. बोलू नाही, पण तुम्हाला एक सांगू का मी, जे लोक रस्त्यावरती भीक मागून खाते का त्यांच्याकडे शेतकऱ्यापेक्षा जास्त पैसे आहेत. फक्त शेतकऱ्याकडेच काही नाही. बरोबर आहे ना? शेतकरी कष्टकरी, शेतकरी हा कष्टाळू आहे, कष्टाळू, त्याच्या मनगटात धमक आहे. आणि हे जे सातवं वेतन आयोगवाले जे लोक आहेत का, हे कष्ट टाळू आहेत, पण सरकार त्यांच्या मागं उभं राहत, शेतकऱ्याच्या मागं उभा नाही राहत. 70% मराठा समाज शेती करतो. मग त्यांनी काय मागितलं? आरक्षण हक्काचं दिलं नाही. जरांगे पाटील चालले मुंबईला. आता उद्याचा व्हिडिओ मी त्याच्यावरच बनवणार आहे, कडक 100% पहा तुम्ही. म्हणजे जे शेतकऱ्याच्या हक्काचं आहे ते त्यांना कधीच नाही. बरं मला एक सांगा तुम्ही, शेतकऱ्याच्या मालावरती तुम्हाला GST लावायची काही गरज आहे का? आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करायचं आहे म्हणजे शेतकऱ्याला जर कुठून पैसे आले तर त्याला टॅक्स भरायला लावायचा का? आताच ती कोणती भारती मॅडम आहे त्यांनी सांगितलंय डायरेक्ट का शेतमालावरती टॅक्स लावा, कर. म्हणजे काय? कुठूनच सुख नाही शेतकऱ्याला, कुठूनच सुख नाही. शेतकरी फक्त आहे आहे नाही आहे नाही आहे, संपला विषय. काय बरं, मी तळतळीनं बोलतो, माझी तळतळ बऱ्याच जणांना कळती, बऱ्याच जणांना कळत नाही. ते म्हणते हा उठला सुटला तेवढ्याच विषयावर बोलतो. मी का बोलतो हे तर समजून घ्या.
माझा मुद्दा नाही पटला ना तर सरळ व्हिडिओवर लुटून द्या ना तुम्ही, बरोबर आहे की नाही? अहो तुम्हाला वाटत असेल का मी पंजाबराव डकला लय बोललो, पंजाबराव डकला लय बोलला हा माणूस, मग ओळखच तशी झाली. मी शेतकऱ्यावरती एवढं बोलतो ते म्हणून मला कुणीच नाही ओळखीत. मला लोक ओळखीते काय माहिती आहे का, एखाद्याच्या तिथे गेलं का तर ते म्हणते, आपण जर म्हणलं ना मी गावठी नाना आहे, गावठी नाना, हा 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 तेच का ते तुम्ही पंजाबराव डकला भांडत राहता ते. अरे मग वैयक्तिक दुश्मनी आहे का? त्यांनी आपलं वाटुळं केलं म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलतो. बाकी मी वैयक्तिक दुश्मनी का काय बांधायला बांधे का? मी मुख्यमंत्र्यावर पण बोलतो, मी पंतप्रधानावर बोलतो, जे जे लोक शेतकऱ्याच्या विरोधात जाते मी त्यांच्या विरोधात बोलतो. आणि मला काय शिवसेनेचा आणि काँग्रेसचा पुळका नाही, खड्ड्यात गेले ते सरकार बी, काय करायचं मला, बरोबर आहे का नाही? अहो विचार करण्यासारख्या गोष्टी अशा राहत्या का, आमची बाई रोजाना गेली तर तिला 200 रुपये रोज आहे, आणि तुमची बाई हाफिसात बसली तरी तिला 500 रुपये रोज आहे. आमची बाई उन्हातानाचं काम करती, 6 जणांचं घर सांभाळती. तुमची बाई घरी आली का तिला भांडे धुवायला बाई आहे, स्वयंपाक करायला बाई आहे, आथरून टाकून द्यायला बाई आहे. आमची नाही ना, तरी ती 6 जणांचं घर सांभाळती. आणि 6 जणांचं घर सांभाळून पण तिचं त्या 200 रुपयात भागत, तुमचं भागत नाही, बरोबर आहे ना? एक ध्यानात ठेवा, शेतकऱ्याच्या वाटेचं जो खाणार तो उभ्यानं हागणार. हे इथं काही नाही हो, इथं काही नाही, सगळा हिशोब वरती लिहिलेला आहे आणि तो चांगला लिहिलेला आहे. त्याच्यामुळे तुमचा कसा करेक्ट कार्यक्रम होणार आहे हे नक्कीच कळणार. आता हे जे 5 रुपयाच्या अनुदानाची अफवा चालली आहेत नुसत्या मोकार अफवा, मी त्याच्या व्हिडिओ सांगितलं ना तुम्हाला, तुम्हाला 1 रुपया भेटणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला 1 रुपयाचा पीक विमा भेटेल ना त्या दिवशी आपण व्हिडिओ बंद करून टाकू. आपला शब्द आहे तुम्हाला, बरोबर आहे की नाही? भावांनो बहिणींनो, ज्या दिवशी तुम्हाला 1 रुपयाचा पीक विमा भेटन, ज्या दिवशी तुम्हाला हे 5 रुपयाचं दुधाचं अनुदान भेटन, ज्या दिवशी तुम्हाला फुकट तलाठी ऑफिसमधून उतारा काढून भेटन, त्या दिवशी हा गावठी नाना व्हिडिओ काढायचे बंद करून टाकीन. कारण मला माहिती आहे हे सरकार किती निर्लज्ज आहे, हे सरकार तुम्हाला काहीच देणार नाही. 5 रुपयाच्या दूध अनुदानाचं तुम्हाला फक्त आता गाजर दाखवलेलं आहे आणि ते गाजर मस्त चोपडं करून तुमच्याच ढोंगणात घालून देणार आहे. तुम्हाला 1 रुपयासुद्धा भेटणार नाही. आणि जर भेटला ना त्या दिवशीपासून व्हिडिओ बंद करून टाकीन. हे आपलं तुम्हाला ओपन चॅलेंज.
लाज नाही वाटत का शेतकऱ्याचं खाता? मी बोलत नाही. किती दिवस गप राहणार आहे माणूस? बरं, मी एकटा बोलायचं बंद झालो म्हणून लोक बाकीचे बोलणार नाही का? सांगा ना तुम्ही, कोण बोलायला पाहिजे? आणि आपले लोक इतकी विचित्र आहेत, जो बोलतो का शेतकऱ्याच्या बाजूंना त्याचीच गांड मारीत देत. ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा भावानो बहिणीनो समजून घ्या, शेतकरी समजून घेताना इतका अवघड आहे का बास. आणि हे जी नोकरीला आहेत का किडे, यांचे सगळ्यांचे बाप शेतकरी आहेत. ते इकडे का गावात आल्यावर म्हणतात काय कालवण केलं, आणि तिकडे गेले म्हणजे काय भाजी केली, एव्हा केव्हा आणि तेव्हा. तेव्हा समजून घ्या, माझं बोलणं कडू वाटून देऊ नका. मी तुमचं आहे, तुम्ही माझे, मी तुमचं आहे म्हणून तुम्हाला सांगतो आणि तुम्ही माझे म्हणून माझं ऐका, असं माझी इच्छा आहे. ध्यानात राहून द्या. आज जर शेतकऱ्याच्या बाजूनं बोलणारे लोक जर कमी झाले ना, तर उद्याची दिवस काय येणार आहे सांगता नाही येणार. आणि याला कारणीभूत शेतकरीची कोणती मोठाल्या वावरावाले ते लोक सगळे याला कारणीभूत आहे. तेव्हा तुम्ही समजून घ्या, माझं बोलणं वाईट वाटून घेऊ नका, ध्यानात ठेवा. बरोबर आहे का नाही? चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चांगलाच वाटला असेल नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.